ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Kalyan क्राईम ब्रांचने मोठी कामगिरी करत सुमारे 6 कोटी 20 लाख रुपयांची वेल माशांची उलटी पकडली आहे. या प्रकरणी तिघा आरोपींना अटक करण्यात आली असून रायगड जिल्ह्यातून हे तिघे डोंबिवलीत विक्री करण्यासाठी येत असल्याची माहिती पोलिसांनी मिळताच पोलिसांनी सापळा रचून अनिल भोसले, अंकुश माळी आणि लक्ष्मण पाटील नावाच्या या तिघांना बेड्या ठोकल्या. सध्या तिघांना कल्याण न्यायालयात हजर केलं असता कल्याण न्यायालयाने त्यांना 1 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. डोंबिवली येथे मारुती सुझुकी कंपनीची राखाडी रंगाची वॅगनर गाडी घेऊन वेल माशाची उलटी विक्रीसाठी येणार होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाने धाड टाकून या इसमांना रंगेहात पकडलं. या आरोपींची नावं अनिल भोसले, अंकुश माळी आणि लक्ष्मण पाटील अशी आहेत. त्यांच्याकडून 5 किलो 642 ग्रॅम वजनाची वेल माशाची उलटी जप्त करण्यात आली आहे, ज्याची किंमत सुमारे 6 कोटी 20 लाख रुपये आहे. यासोबतच 4 चाकी गाडी आणि मोबाईल फोनही जप्त करण्यात आले. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.